नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग या विशेष उपक्रमात मी सोनाली जगताप आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपणापुढे आजच्या उपक्रमाचा पांढरा रंग ही आठोळी सादर करते. श्वेत हा राजहंस डोलतो सुरेख, श्वेत हा राजहंस डोलतो सुरेख, झंकारतात वीणेतून ज्ञानस्वरूप. कोऱ्या पाटीवर काढला पांढरा ओंकार, कोऱ्या पाटीवर काढला पांढरा ओंकार, नादातून त्याच्या झाले मी तद्रूप, नादातून त्याच्या झाले मी तद्रूप. धवल तुझे रूप, धवल तुझे स्वरूप, माते तुझ्या सदनी आवडे मज खूप, माते तुझ्या सदनी आवडे मज खूप. तू माता सरस्वती नाम तुझे अनेक, तू माता सरस्वती नाम तुझे अनेक, नैवेद्य पूर्णाचा त्यावरून साजूक तूप, त्यावरून साजूक तूप. आपणास माझी रचना आवडली असल्यास लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.